अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाच राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 9 दिवस आपण दुर्गा सप्तशतीचं जी सेवा करतो त्या दुर्गा सप्तशतीच्या सेवेमध्ये आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो, श्रीसूक्त करतो, व्यंकटेश स्तोत्र वाचतो, महालक्ष्मी अष्टकम वाचतो, कुंकुमार्जन करतो. तसंच उद्या 5वा दिवस आहे आणि उद्या ललिता पंचमी आहे आणि ह्या ललिता पंचमीला आपल्याला एक असा मुलांसाठी उपाय करायचा आहे. तो उपाय सेवा जी आहे ती केल्यानंतर तुमच्या मुलांच्या आयुष्यात यश येईल, मुलं यशस्वी होतील. मग ती मुलं स्पर्धा परीक्षा असू दे, कुठल्याही अवघड परीक्षा असू दे, मुलाखत असू दे, काहीही असू दे, ह्यामध्ये 100% यशस्वी होतील. फक्त हा उपाय हा तुम्ही श्रद्धेनं करायचा आहे, कारण कुठलीही गोष्ट करत असताना आपण विश्वास आणि श्रद्धेनं करायची असते. प्रत्येक आईनं जर आपल्या मुलांना लहानपणापासून <clears throat> जे देवाचे म्हणजे समजा गणेश स्तोत्र, अथर्व स्तोत्र, श्रीसूक्त किंवा हे शुभंकरोती, सूर्यनमस्कार, सूर्याला सकाळी पाणी घालायला लावणे, म्हणजे छोट्या छोट्या किंवा स्वामी समर्थांचा मंत्र म्हणणे, तारक मंत्र म्हणणे, हे मुलांना लहानपणापासून जर सवय लावली तर प्रत्येक मुलगा सुसंस्कृत, निर्व्यसनी आणि एक भारताचा नागरिक जो आहे तो चांगला बनेल. म्हणजे आपल्या देशामध्ये आत्ता जे अत्याचार महिलांवरती, स्त्रियांवरती अत्याचार चाललेत, मुलींवरती अत्याचार चाललेत, हे होणार नाहीत. कारण प्रत्येक आईची ही जबाबदारी आहे की आपला मुलगा सुसंस्कृत, प्रत्येक मुलीकडे, प्रत्येक स्त्रीकडे बघताना त्याने आपले बहीण, आपली आई ह्या दृष्टीने बघावं. यासाठी प्रत्येक आईनं आपल्या मुलांच्यावरती संस्कार केले पाहिजेत. हे संस्कार आपण लहानपणापासून केले तर आपली मुलं मोठेपणी चांगली सुसंस्कृत नागरिक घडतील. आणि म्हणून आपली प्रत्येक आईची जबाबदारी आहे की आपला मुलगा लहानपणापासून जर आगाऊपणा करत असेल, तो वाया गेला असेल तर त्याला व्यवस्थित जर करायचं असेल तर आपल्याला हा एक उपाय करायचा आहे. मुलगा अभ्यास करत नसेल, हट्टीपणा करत असेल, ऐकत नसेल किंवा त्याला परीक्षेमध्ये अपयश येत असेल, खूप अभ्यास करूनही मार्क कमी पडत असतील, इंटरव्ह्यूपर्यंत जातो आणि इंटरव्ह्यूमध्ये फेल होतो, ह्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय बघा काय आहे. उद्या आहे ललिता पंचमी आणि ललिता पंचमीला तुम्ही एका वाटीमध्ये मध घ्यायचा आणि एक सोन्याचं तार घ्यायची. आता सोन्याची तार काय तुम्ही तेवढ्यासाठी विकत आणायला जाणार नाही. तुमच्या कानामध्ये सोन्याच्या रिंगा असतील, कानातलं सोन्याचं असेल, हातामध्ये अंगठी असेल, त्यानं मदान ते स्वच्छ धुवायची. सोन्याची वस्तू जी काय आहे, तुम्ही अंगठी वापरा, कानातली रिंग वापरा, कानातलं डूल वापरा, जे काय तुमच्याकडं कानातलं किंवा हातातली अंगठी असेल ती वापरायची. समजा एखादी गरीब स्त्री आहे, तिच्याकडे काहीच नाही आहे, तर तिनं तुळशीची काडी घेतली तरी चालेल. काय करायचं, ही वस्तू मधामध्ये बुडवायची आणि प्रत्येक तुमची जेवढी मुलं आहेत, एक मुलगा मुलगी असू दे, दोन मुलं असू दे किंवा दोन मुली असू दे, मुलगा किंवा मुलगी कुणाच्याही म्हणजे जेवढी तुमची घरामध्ये मुलं जावेची असतील, तुमची असतील, नंदेची असतील, त्यांच्या प्रत्येकाच्या जिभेवरती तुम्ही ऐम लिहायचं. ऐम म्हणजे काय, ए एडका, त्याच्यावरती एक रेघ म्हणजे रेष मारायची आणि त्याच्यामध्ये टिंबळ म्हणजे ऐम. मी हे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे किंवा तुम्ही तुमच्या माझे थंबनेल जो आहे त्याच्यावरती सुद्धा ऐम लिहिणार आहे. हे कसं लिहायचं हे तुम्हाला मी त्यावरती दाखवणार आहे आणि डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देणार आहे. हे तुम्ही उद्या ललिता पंचमीला मुलांच्या जिभेवरती लिहायचं. सकाळी लवकर उठायचं, घर स्वच्छ झाडून पुसून घ्यायचं, तुमच्या देवघरातलं जे काय फुलं बदलणं, अखंड दिवा जे काय तुमचं आहे ते सगळं उरकायचं. त्यानंतर तुम्ही श्रीसूक्त, व्यंकटेश स्तोत्र वाचत असाल, लक्ष्मी अष्टकम वाचत असाल, दुर्गा सप्तशती पाठ वाचत असाल किंवा स्वामी सारामृतमधले 3 अध्याय वाचत असाल, हे सगळं उरकल्यानंतर तुम्ही हे करायचं आहे. त्यानंतर तुम्ही दररोज पाणी जे आहे पिण्याचं पाणी ते एका ग्लासमध्ये घ्यायचं आणि तुम्ही ह्या बोटाने पाण्यावरती ऐम लिहायचं. आता ते काय राहणार नाही आहे, पण आपण ऐम लिहायचं, टिपका द्यायचा, ते मुजून जातं, पाण्यात तसं राहतच नाही अक्षर, पण ते ऐम लिहायचं आणि हे पाणी दररोज तुम्ही तुमच्या मुलांना प्यायला द्यायचं. बघा किती फरक पडेल तुमच्या मुलांच्या अभ्यासामध्ये, प्रगतीमध्ये, यश येण्यामध्ये. मुलं अभ्यास करत नसतील तर करतील, यश येत नसेल तर यश येईल. मुलं काही वाईट संगतीला लागली असतील तर त्यांची वाईट संगत सुटेल आणि मुलं चांगली वागायला लागतील. हे तुम्ही दररोज करा उद्यापासून सुरू, आणि एक महिनाभर हे करून मला तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये सांगा की किती फरक पडला. पण जे उपाय आहेत ते आईनं आपल्या मुलांसाठी करायचं आहे, कारण आईच आपल्या मुलांना निम्म म्हणजे 80% घडवत असते. कारण वडील तर कामावरती जात असतात, वडील बाहेर असतात, जवळजवळ मुलांजवळ आई असते. त्यामुळे आईचं काम आहे आपला मुलगा चांगला सुसंस्कृत घडवणं, मुलगी चांगली सुसंस्कृत घडवणं. म्हणून हे तुम्ही दररोज करा.
पाण्यावरती सुद्धा उद्यापासून ऐम ह्रीम दररोज एक ग्लास पाणी तुमच्या मुलांना प्यायला द्या किंवा पाण्याच्या बॉटलमध्ये शाळेच्या जाताना घाला. दुसरी गोष्ट, माता सरस्वतीची मूर्ती किंवा फोटो तुम्ही तुमच्या मुलांच्या अभ्यासाच्या टेबलवर किंवा एखादा कंपास असेल तर त्यामध्ये सरस्वती माताचा फोटो ठेवा. त्यामुळे सुद्धा तुम्हाला तुमच्या मुलांच्या अभ्यासात प्रगती दिसून येईल. मुलांकडून दररोज सरस्वतीचा मंत्र म्हणून घ्या. एक वेळ म्हणायला लावा किंवा 11 वेळ, म्हणजे 1-2 मिनिटाचं किंवा 1 मिनिटाचं काम आहे. 11 वेळा तुम्ही सरस्वती मंत्र म्हणायला लावा मुलांना. संध्याकाळी शुभंकरोती म्हणायला लावा. तुम्ही सुद्धा दररोज, आता दुर्गा नवरात्र आहे तर नवरात्रात दुर्गा सप्तशतीचा पाठ वाचा, व्यंकटेश स्तोत्र वाचा, महालक्ष्मी अष्टकम वाचा, त्यानंतर व्यंकटेश स्तोत्र सॉरी विष्णू सहस्त्रनाम वाचा, त्यानंतर सिद्ध कुंजिका स्तोत्र वाचा. हे सगळं तुम्ही ह्या 9 दिवसात करा. अजून एक, ज्यांना खरंच दुर्गा सप्तशतीचा पाठ करायला वेळ नाही त्यांनी दररोज सिद्ध कुंजिका स्तोत्र जर वाचलं तर त्यांच्या आयुष्यात सुख, शांती, लक्ष्मी, ऐश्वर, समाधान ह्या सगळ्या गोष्टी मिळतात. कारण कसं आहे, सिद्ध कुंजिका स्तोत्र आहे ते यशाची गुरुकिल्लीच आहे. त्यामुळे दुर्गा सप्तशतीचा पाठ आणि सिद्ध कुंजिका स्तोत्र हे यशाची गुरुकिल्ली आहे. त्यामुळे तुम्ही हे दररोज वाचा. सिद्ध कुंजिका स्तोत्र जर दररोज तुम्ही म्हटला तर ह्याच्यासारखा दुसरा फायदाच नाही. तुम्ही हे दररोज म्हणायला सुरू करा. तुम्हाला पाठ नसेल तर तुम्ही यूट्यूबला लावा, नित्यसेवेच्या पुस्तकामध्ये आहे ते तुम्ही तुमच्या समोर ठेवा आणि यूट्यूबला लावा, ते तुम्हाला 8-10 दिवस लावल्यानंतर पाठ होऊन जाईल. त्यामुळं तुम्ही सिद्ध कुंजिका स्तोत्र दररोज म्हणा. महालक्ष्मी अष्टकमचा मंत्र म्हणजे 3 वेळा 11 वेळा म्हणा. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाई विच्चे 108 वेळा म्हणा किंवा ओम श्रीं महालक्ष्मी नमो नमः 108 वेळा म्हणा. जेवढं तुम्हाला लक्ष्मी प्राप्तीसाठी करता येईल तेवढं करा. तुमच्या आयुष्यात सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. पहाटे उठा, लवकर उठून तुम्ही ह्या सेवा करा, तुम्हाला नक्कीच त्याचा फायदा होईल. समजा तुम्हाला दिवसभर काम असेल, दिवसभर सकाळी लवकर मुलांचा डबा करायचा आहे, दिवस सगळं वयस्कर माणसं आहेत त्यांना 10-11 वाजेपर्यंत नाश्ता, औषध पाणी असेल तर दुपारच्या वेळेत तुम्ही केला तरी चालेल. फक्त मन निर्मळ पाहिजे, स्वच्छ पाहिजे. कुठलीही सेवा तुम्ही मन स्वच्छ ठेवून निर्मळ मनानं केला तर त्याचा निश्चितच तुम्हाला फायदा होईल. आणि उद्या ललिता पंचमीचं नक्की तुम्ही हा ऐमचा मंत्र मुलांच्या जिभेवरती सोन्याच्या वस्तूनं मदानं लिहायचा आहे आणि दररोज पाण्यावरती ऐम लिहून तुम्ही हे पाणी मुलांना प्यायला द्या. तुमच्या मुलांच्या आयुष्यात यशाचं शिखर गाठायला कोणीही अडवू शकणार नाही. त्यामुळे नक्की म्हणजे नक्की तुम्ही हा उपाय उद्या करा आणि उद्यापासून पाण्याचा सुद्धा मंत्र लिहून उपाय तुम्ही करून मुलांना पाणी प्यायला द्या. त्यानंतर तुम्ही सगळ्यात महत्त्वाचं मुलांना मोठ्यांचा आदर करायला शिकवा. कितीही श्रीमंत असू दे, कितीही मोठी व्यक्ती असू दे, तर त्यांनी त्यांच्या मुलांसाठी एक मोठी व्यक्ती आली तर त्यांना नमस्कार करणे, आल्यानंतर पाणी देणे किंवा त्यांच्याशी आदरानं बोलणे हे शिकवा, तरच मुलं पुढं आदरानं वागतील एवढं निश्चित मी सांगते. हा माझा तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास तुम्ही लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा. मुलांना संस्कार करण्याचं ध्येय तुमच्या मनामध्ये ठेवा. माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त कमेंट करा, ऑल बटनला क्लिक करा, त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय सेवा तोडगे करतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असतील त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. माझ्या मुलीचा सुद्धा डेली व्लॉग जे आहे सीमंतिनी गरुड हा सुद्धा जो व्हिडिओ आहे त्याला सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. मी असं एक तुम्हाला सांगते की कुणाचेही तुम्ही व्हिडिओ बघत असाल, मग ते पाकशास्त्राचे असू द्यात, आरोग्याचे असू द्यात, सेवाचे असू द्यात, कुठलेही व्हिडिओ जे यूट्यूबला असतील त्यांच्या एका तुम्ही बघता त्याला सबस्क्राईबला क्लिक करा आणि ऑल बटनला क्लिक करा. कोणाचा पण व्हिडिओ जर तुम्ही क्लिक केला तर त्यांना त्याचा फायदा होईल आणि त्यांचं आयुष्य तुमच्या एका सबस्क्राईबमुळं चांगलं घडेल. म्हणून सगळ्यांना सांगते की तुम्ही जास्तीत जास्त लोकांचे व्हिडिओ सबस्क्राईब करत जा. माझ्या आणि माझ्या मुलीच्या व्हिडिओला सुद्धा तुम्ही जास्ती प्रोत्साहन आणि प्रेम दिले त्याबद्दल तुम्हा सगळ्यांची मी खूप खूप आभारी आहे. आणि तुम्हा सगळ्यांना घटस्थापनेच्या ज्या सेवा करताय त्यासाठी खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.